मित्रांनो, सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचं शपथविधी पार पाडला, शपथ ग्रहण केलं. त्याच्यानंतर एक चर्चेला उधाण आले. ती चर्चा कोणती? तर सुनेत्रा पवार ह्या पक्षाचं, ह्या संघटनेचं नेतृत्व करायला सक्षम आहेत का? मित्रांनो, आज आपण ह्याच्यावरती चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाचं शपथ ग्रहण केलं, शपथ घेतली आणि त्या पदावरती ते आरूढ झाले. त्यानंतर चर्चेला उधाण आलंय की ज्या प्रकारे Ajit dada पवार त्या पदावरती होते आणि त्या पदाला न्याय देत होते, त्या उपमुख्यमंत्री पदाला, तसं सुनेत्रा पवार न्याय देऊ शकतात का? आणि त्या पक्षाचं जो संघटन आहे त्या संघटनाचं नेतृत्व करू शकतात का? मित्रांनो, हे प्रश्न का उपस्थित केले जात आहेत? कारण का शरदचंद्रजी पवार, कारण आता नेतृत्व कोणाकडे दिलं पाहिजे? त्या पक्षाचं संघटित जी ठेवण्याची जी कला अजितदादांकडे होती तशीच कला कोणाकडे आहे तर शरद पवारांकडे. तर ही कला आता सुनेत्रा पवार यांच्याकडे आहे का? त्या पक्षाला, त्या संघटनेला ते एकत्र ठेवू शकतात का? त्यांच्यावरती ते अंकुश ठेवू शकतात का? असे अनेक प्रश्न विचारले गेलेत, अशी अनेक चर्चा सुरू आहे. मित्रांनो, मी जे काय बघितलं सुनेत्रा पवार यांना, त्यांचे पूर्वीचे मुलाखती मी बघितल्या, म्हणजे त्या ज्यावेळी निवडणुकीला उभ्या राहिल्या खासदारकीच्या, त्या दरम्यान झालेल्या मुलाखती त्यांच्या, त्या मुलाखती पाहिल्यानंतर माझ्या एक गोष्ट लक्षात आली की त्यांनी संसार हा चांगल्या प्रकारे सांभाळलेला आहे आणि त्या समाजसेविका सुद्धा होत्या, समाजात वावरणाऱ्या. आता इथे प्रश्न निर्माण होतो तो राजकारणाचा. मित्रांनो, राजकारण आणि समाजकारण हे वेगळं नाहीच आहे, ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. समाजासाठी पूरक केलेलं राजकारण त्यालाच आपण समाजकारण म्हणतो, त्यालाच आपण समाजसेवा म्हणतो.
आणि फक्त स्वतःच्या मतलबासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या हितासाठी जे राजकारण केलं जाते ते गलिच्छ राजकारण. लक्षात घ्या, ते फक्त राजकारण, त्याच्यात समाजाचा कुठेही उल्लेख होत नाही आणि तो स्वतःसाठी असतो, मतलबासाठी असतो. असे दोन प्रकारचे rajkarni असतात. समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या उत्कर्षासाठी जे राजकारण केले जाते त्याला समाजकारण म्हणतात. म्हणजे असंच समाजकारण ह्या सुनेत्रा पवार ह्या अगोदर करत होत्या. ही गोष्ट लक्षात घ्या, ही लक्षवेधी गोष्ट आहे. सुनेत्रा पवार हे समाजकारण करत होते, म्हणजे ते राजकारणच आहे मित्रांनो. त्या समाजामध्ये वावरताना अनेक प्रश्नाला तोंड द्यावं लागते. समाजाच्या उद्धारासाठी असो किंवा प्रगतीसाठी असो, उत्कर्षासाठी होतो, काही असो, ते ज्यावेळी आपण करत असतो त्यावेळी राजकारणाला सुद्धा सामोरं जात असतो आपण. तेच ते राजकारण आहे. कारण आपल्याला रोखणारे अनेक जण असतात की जर ह्या व्यक्तीने समाजामध्ये आपला ठसा उमटवला तर आपलं काय होणार, आपली जी ओळख आहे ती कमी का होणार नाही, कमी होणार नाही का, असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात निर्माण होत असतात. त्यामुळे त्यांना रोखण्याचा ते प्रयत्न करत असतात. लक्षात आलं का? याचा अर्थ काय आहे की सुनेत्रा पवार या चांगल्या प्रकारे एक समाजसेविका आहेत, त्यांनी समाजकारण केलेलं आहे आणि ते समाजकारण करताना त्यांनी ते राजकारण केलेलं आहे. कोणतं राजकारण? समाजाच्या उद्धारासाठी, समाजाच्या उत्कर्षासाठी, समाजाच्या प्रगतीसाठी. त्यामुळे ते अगदी चांगल्या प्रकारचे rajkarni आहेत. आणि Ajit dada पवार यांची वृत्तीसुद्धा तीच होती. त्यामुळे ते प्रत्येक वेळी आपल्या भाषणामध्ये सांगायचे की तुम्ही व्यसनाधीन होऊ नका, तुम्ही स्वतःला घडवा, फक्त एखाद्या नेत्याच्या मागे फिरू नका, स्वतःचा उत्कर्ष करा, त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा, असंही ते सांगायचे. याचा अर्थ काय झाला, ते समाजाचा विचार करत होते, ते समाजकारण करत होते. लक्षात आलं का? म्हणजे त्या प्रकारचं राजकारण करत होते. आणि तोच वारसा या सुनेत्रा पवारांकडे आहे. आणि त्या सुनेत्रा पवार यांच्याकडे लग्नापूर्वीचा सुद्धा तो वारसा आहे. कारण ज्या काही मुलाखती मी बघितल्या त्या मुलाखतीमध्ये मला ते दिसून आलं, ते ऐकायला मिळालं की त्यांच्या वडिलांच्या घरात म्हणजे त्यांच्या माहेरी विविध प्रकारचे लोक यायचे तिथे, त्यांचा तिथे राबता होता, त्यांची उपस्थिती होती. लक्षात आलं का? म्हणजे त्या विविध क्षेत्रातील लोकांबरोबर त्यांचा वावर होता, त्यांना त्यांनी बघितलं होतं जवळून.
अशा त्या सुनेत्रा पवार. आता त्यांनी ही जी काय शपथविधी केली, या शपथविधीच्या मागे सुद्धा एक राजकारण आहे, एक रणनीती आहे. कारण का? कर्तव्य, लक्षात घ्या, कर्तव्य दुःखापेक्षा किंवा इतर सर्व गोष्टीपेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे ती कर्तव्य. आणि हे कर्तव्य पार पाडताना त्या त्या व्यक्तीने बाकीच्या गोष्टीला दुय्यम करायचं असते. मग माझ्या आयुष्यात काय परिस्थिती आली आहे, काय प्रसंग ओढवला आहे, किंवा मी आजारी आहे, मी दुःखी कष्टी आहे, माझ्याकडून ही गोष्ट जर मी करायला गेलो किंवा गेले तर मला त्याचा त्रास होणार नाही का, असे अनेक प्रश्न जे असतात ना, त्या प्रश्नांना बगल देऊन कर्तव्य पार पाडणं हे महत्त्वाचं असते. म्हणून त्यांनी ते कर्तव्य निवडलं आणि हे कर्तव्य निवडताना ही त्यांनी घेतलेली शपथविधी आहे. कारण मित्रांनो, ही शपथ घेताना त्यांच्या मनात दुःख असणारच, त्यांनी आनंदाने हर्षभरित होऊन ती शपथ घेतलेली नाहीये. आता आपण मुख्यमंत्री बनणार, उपमुख्यमंत्री बनणार, आता आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सक्रिय होणार, Ajit dada पवार यांची मी जागा घेणार, याच्यात त्यांना सुख नव्हतं, पण ते कर्तव्य होतं. ती एक पोकळी त्यांना भरून काढायची होती. कारण का मित्रांनो, राजकारण असो किंवा समाजकारण असो, म्हणजे तेच राजकारण, समाजकारणासाठी केलेलं राजकारण, त्यावेळेला ती जी पोकळी निर्माण होते ना, ते करत असताना ती पोकळी लगेच भरून काढणे आवश्यक असते. कारण का? कारण टाळूवरच्या लोणी खाणारे जे समाजकंटक असतात, लक्षात आलं का, टाळूवरची लोणी खाणारे समाजकंटक ते टपून बसलेले असतात. मग त्यांच्यापासून जर आपल्याला ती संघटना असो किंवा ते राजकारण असो जर वाचवायचं असेल तर ती पोकळी भरून काढणे आवश्यक आहे आणि तीच ती पोकळी त्यांनी भरून काढलेली आहे. लक्षात आलं का? कारण षडयंत्री आपल्या आजूबाजूला असतात, ते कधी कधी कशा प्रकारे कोणत्या प्रकारे ते षडयंत्र आखतील आणि त्या पोकळीचा फायदा उचलतील हे सांगता येत नाही. तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. कारण त्या कुटुंबामध्ये एक षडयंत्री व्यक्ती आहे. त्या व्यक्तीने आज ताग्यात जे काही राजकारण केलं ते फक्त षडयंत्र करूनच केलं, ना की स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती.
लक्षात आलं का? ही गोष्ट समजण्यासारखी आहे. या गोष्टीकडे प्रकाश टाकणं आवश्यक आहे. आणि अशी व्यक्ती जर आजूबाजूला असेल तर त्या व्यक्तीपासून आपलं संरक्षण करणं आवश्यक आहे. मग ती पोकळी पूर्ण करणं गरजेची होती आणि ती पोकळी त्यांनी योग्यरित्या, योग्य प्रकारे आणि योग्य वेळी भरून काढलेली आहे. ती म्हणजे उपमुख्यमंत्रीपदाचं शपथविधी पार पाडून आणि ते सर्व सूत्र आपल्या हातात घेऊन. नाहीतर काय चाललं होतं, दोन्ही पार्ट्या, दोन्ही पक्ष, दोन्ही संघटन एकत्र यायचं, मग झाला असा खेळ खंडोबा. मग काकानी भाकरी परतवली असती आणि हीच परतवण्यासाठी जो प्रयत्न केला जात होता त्या काळामध्ये, त्या वेळेमध्ये, मग त्यावेळी दुःख नव्हतं का? मग Ajit dada पवार यांनी काय निर्णय घेतला होता याची वाच्यता करायची आवश्यकता नव्हती, कारण ते दुःख होतं, अपघाती मृत्यू होता. आता अपघाती आहे की षडयंत्र आहे की घातपात आहे किंवा आणखीन काय आहे हे ओघाने समोर येणारच आहे मित्रांनो. चौकशी सुरू आहे आणि प्रत्यक्षदर्शनी हा घातपातच दिसतोय, त्याच्यावरती मी चर्चा केलेलीच आहे. मित्रांनो, ही गोष्ट न समजण्याइतके सुनेत्रा पवार दूधखुळे नाही आहेत, कारण त्यांनी ते बघितलेलं आहे, ते राजकारण बघितलेलं आहे, ते षडयंत्र बघितलेलं आहे. आपल्या पतीला रोखण्यासाठी काय काय प्रकार केले गेले, कसं कसं ते राजकारण खेळलं गेलं, ते मुख्यमंत्रीपद मिळू नये यासाठी त्यांनी कशा प्रकारे ते राजकारण केलं आणि काँग्रेसच्या पदरात ते मुख्यमंत्रीपद घातलेलं होतं. कारण का तर Ajit dada पवार यांच्या हातात नेतृत्व जाऊ नये आणि त्यांनी ते प्रयत्न अगदी Ajit dada पवार जोपर्यंत त्यांनी हा पक्ष काबीज नाही केला आणि काबीज करून त्या आपल्या चुलत्याची, त्या काकाची हकालपट्टी नाही केली त्या पक्षातून. राष्ट्रवादी काँग्रेस हा एकच आहे, लक्षात आलं का? शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस ह्या पक्षाची ओळख वेगळी आहे, त्या राष्ट्रवादी पक्षामधून त्यांची हकालपट्टी झालेली आहे, हे समजणं आवश्यक आहे. जसं शिवसेनेमधून त्या उद्धव ठाकरेंची हकालपट्टी झाली, शिवसेना एकसंधच आहे, उबाठा हा पक्ष वेगळा आहे, तसेच ही घटना घडलेली आहे. मग समजण्यासारखे न समजून चालणार नाही ना मित्रांनो. मग त्या दूधखुळ्या नाही आहेत. त्यांनी हे सर्व राजकारण बघितलेलं आहे, त्यामुळे त्यांनी ही पोकळी भरून काढलेली आहे. यावरून तुम्ही समजून घ्या, भले त्यांना कोणी मार्गदर्शन केलं असेल, त्यांच्या लक्षात आणून दिलं असेल, तरी ती गोष्ट काय चुकीची नाही आहे. कारण मार्गदर्शक हा असावाच आणि योग्य मार्गदर्शक, आणि त्या मार्गदर्शनाचा विचार केल्यानंतर हे योग्य आहे की अयोग्य आहे याचा पडताळा करून निर्णय घेणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि सुनेत्रा पवार यांनी तो निर्णय घेतलेला आहे, तो पडताळा करून, फक्त मार्गदर्शन घेऊनच नव्हे, आणि हा निर्णय घेतलेला आहे. याचा अर्थ ते सक्षम आहेत आणि ते दाखवून देऊ शकतात. जसं एकनाथ शिंदे यांच्याबद्दल एक चर्चा केली जात होती की एकनाथ शिंदे हा शिवसेना पक्ष, ही संघटना, ते नाव, चिन्ह सांभाळू शकतील की नाही, आणि त्यांनी ते लिलायात सांभाळून दाखवलंय. तसंच मलाही अगदी पूर्ण विश्वास आहे त्या सुनेत्रा पवार यांच्यावरती की भावनिक न होता, जसं दादा कुठेतरी भावनिक होते, पण सुनेत्रा पवार या भावनिक नाही आहेत. त्यांच्या चर्चेमधून हे मला दिसून आलेलं आहे. त्यांनी ज्या प्रकारे कुटुंब सांभाळलं, ज्या प्रकारे ती समाजसेवा करत होते, त्या प्रकारे ते फक्त भावनिक नाही आहेत, त्या भावनेच्या पुढे जाऊन निर्णय घेणारे आहेत आणि त्यामुळे भावनिक न होता त्यांनी हा घेतलेला निर्णय आहे. ती पोकळी भरून काढलेली आहे आणि त्या षडयंत्र्याला दूर ठेवलेलं आहे, अन्यथा घातपात होऊ शकला असता. लक्षात आलं का मित्रांनो? त्या संघटनेचा घातपात होऊ शकला असता आणि जी काय मेहनत Ajit dada पवार यांनी घेतली होती त्याच्यावरती पाणी पडलं असतं. ही सरळ साधी गोष्ट आहे. त्यामुळे हा जो निर्णय घेतलेला आहे, विचारपूर्वक निर्णय घेतलेला आहे, याचा अर्थ काय झाला, या सुनेत्रा पवार या सक्षम नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती आहेत. ते ह्या संघटनेला चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जाऊ शकतात. भात शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी पूर्ण भात हे करून चिवडून बघायची आवश्यकता नाही आहे. एक दाणा जरी आपण तो बघितला तरी आपल्याला समजतो की भात शिजलेला आहे की नाही. तशीच मी ह्या सुनेत्रा पवार यांची काय केलेलं आहे, त्यांच्याबद्दल हा मी माझे विचार मांडतोय की त्या सक्षम आहेत आणि त्या सक्षमरित्या लिलायात ही जबाबदारी पार पाडू शकतात. तुम्हाला काय वाटते मित्रांनो? हे वास्तव तुमच्यासमोर मी मांडलेलं आहे. हे वास्तव तुम्हाला जर समजलं असेल, उमजलं असेल, कळलं असेल तर आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावरती बोलू काहीतरी, वास्तवावरती बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.